तारीख नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ साधारण पहाटेच्या साडेपाचची. पुण्यामधल्या हडपसरच्या यवत भागातून एका व्यावसायिकाला चार जणांनी गाडीमध्ये टाकला, त्याचं अपहरण केलं. दुसऱ्या दिवशी संबंधित व्यावसायिकाची डेड बॉडी जवळच्याच एका घाटामध्ये सापडली, रस्त्याच्या बाजूला ती फेकून दिली होती. अंगावर जवळपास सत्तर ते बहात्तर वार केलेले होते आणि या सगळ्या प्रकरणात अखेर पोलिसांनी अटक केली ते म्हणजे तिघा जणांना. ड्रायव्हरला उचलला, पण मुख्य आरोपी मात्र या सगळ्यात राहिलेला होता. प्रकरण आहे satish wagh यांच्या संदर्भातलं. ते कोण आहेत तर भाजपचे विधान परिषदेवर गेलेले आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा. पुण्यामध्ये हा सगळा खुनाचा थरार घडला, अपहरण झालं, त्यांचा खून झाला, तिघांना अटक केली, पण चौथा मुख्य आरोपी होता तो मात्र धाराशिवमध्ये सापडलाय. नक्की काय काय घडलं या सगळ्या प्रकरणामध्ये? आता इतके दिवस उलटून गेले, पण सगळ्यात महत्वाचा विषय काय तर खुनाचा थरार, आधी अपहरण, त्यानंतर खुनाचा थरार, अंगावर वार आणि आतापर्यंत या प्रकरणात नक्की काय काय घडलं, कारण आरोपीला इतक्या दिवसांत अटक झाली, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. नमस्कार, मी ओंकार आणि Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी या स्टोरीच्या सुरुवातीला सांगितलं होतं तारीख अत्यंत महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की एक स्पेसिफिक रुटीन असलेला पुण्यातला व्यावसायिक जो सकाळी त्याच वेळी उठायचा, दिवसाची त्याची सगळी कामं मार्गी लावायचा, याच्यावरती पाळत ठेवण्यात आली. पाळत कुणी ठेवली तर त्याच्याच ओळखीची एक व्यक्ती जी आधी त्याची शेजारी होती, शेजारच्या घरामध्ये हा व्यक्ती भाड्याने राहायचा, त्यातून त्या दोघांची ओळख झाली आणि यानंतर संपूर्ण गोष्टी म्हणजे satish wagh जे आहेत व्यावसायिक आहेत, हडपसर असतील, मांजरी पुण्यातला एरिया असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे इन्व्हेस्टमेंट आहेत, जमिनीचे डिलिंग पण करायचे, एखादं दुसरं हॉटेल पण आहेत, मंगल कार्यालय पण आहे. या सगळ्या गोष्टी असताना वैयक्तिक कारणांवरून या दोघांमध्ये काही वाद झाले. आता आतिश जाधव या संपूर्ण प्रकरणातला जो मुख्य आरोपी होता याला पोलिसांनी अगदी काल सेकंड हाफ मध्ये म्हणजे रात्री काल या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला कळंब, धाराशिव मधला जो कळंब तालुका आहे त्या ठिकाणाहून त्याला अटक केली. पण नऊ तारखेपासून गायब असलेला हा माणूस इतक्या दिवस कशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी घरं बदलून राहिला, फोन कसे बंद केले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय तर एक ते दोन ठिकाणी त्याने स्वतःची नावं बदलली आणि त्या ठिकाणी तो टेम्पररी लॉजवरती सुद्धा राहायला गेलेला होता. तिथून त्याला अखेर पोलिसांनी म्हणजे कळंब आणि पुणे पोलीस अशा दोघांनी, धाराशिव पोलीस यांनी मिळून त्याला तो तिथे असल्याचा रेकॉर्ड त्यांना सापडला आणि काही ठिकाणी त्याला पकडला. याआधी या संपूर्ण प्रकरणात तीन आरोपींना अटक केलेली होती. त्या तीन मधला एक जण ड्रायव्हर होता जो व्हिडिओ व्हायरल झाला. पोलिसांना एक सीसीटीव्ही सापडलं, ज्या सीसीटीव्ही मध्ये गाडी येते, ती गाडी येत असताना त्यामध्ये ऑलरेडी पलीकडच्या बाजूला साडेपाच वाजता साडेपाच सहाच्या दरम्यान मॉर्निंग वॉकला गेलेल्या satish wagh यांना उचलून टाकण्यात आलं, त्यांना त्या गाडीमध्ये घेतलं. गाडी जात असतानाच पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर काय सांगितलं की त्यांना उचलल्यानंतरच लगेच त्यांच्या अंगावरती वार झाल्याचं दिसतंय आणि ज्यावेळी त्यांचा मृतदेह इथे पडलेला होता त्याच्या आधीच त्यांचा मृत्यू झाल्याचं साधारण समोर आलेलं आहे. सत्तर ते बहात्तर चाकूने भोसकून वार केले. या संपूर्ण प्रकरणाचा पुणे पोलीस छडा लावत होते, पण आरोपी मात्र काही सापडत नव्हते. अखेर पोलिसांनी जवळपास साडेतीनशे ते साडेचारशे सीसीटीव्ही वेगवेगळ्या ठिकाणचे चेक केले. त्यामध्ये एका आरोपीची जो काही कारणास्तव बाहेर पडला होता त्याचा फेस डिटेक्ट झाला. सीसीटीव्ही मध्ये त्याचा चेहरा सापडल्यानंतर जवळपास चार तासामध्ये त्याचं लोकेशन ट्रेस झालं. पोलीस एका घरामध्ये साधारण चार ते पाच जणांची टीम होती, एका घरामध्ये एंटर झाली आणि आरोपी दरवाजा उघडताना सापडला. त्याला उचललं, त्याला विचारलं बाकीचे कुठे आहेत, त्याने दुसऱ्याचा पत्ता दिला, दुसऱ्याने तिसऱ्याचा पत्ता दिला. इंटरेस्टिंग गोष्ट काय, या चारही जणांमधल्या एकावरतीच याच्या आधी बाहेरच्या ठिकाणी गुन्हा दाखल होता, पण महत्वाचं म्हणजे यातला कोणीही सराईत गुन्हेगार नव्हता. असं असताना सुद्धा द्वेषापोटी आणि काही महत्वाची वैयक्तिक कारणं होती, या सगळ्या मध्ये satish wagh यांचा खून झाला. वाघ यांचा खून झाल्यानंतर अर्थात त्यांचे भाचे टिळेकर यांनी मागणी केली की निष्पक्ष चौकशी व्हावी, गृह मंत्रालयाला आम्ही या सगळ्या संदर्भात पत्र लिहित आहोत आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. पण तीन आरोपी सापडल्यानंतर सुद्धा मुख्य आरोपी सतीश जाधव हा या सगळ्या प्रकरणातून गायब होता, ज्याने हा सगळा कट रचला. तिघांमधले जे तीन सुरुवातीला सापडले त्यातला एक जण हा सतीशच्याच कंपनीमध्ये कामाला होता, त्या ठिकाणी ते भेटले आणि पाच लाखांमध्ये सौदा फिक्स झाला, लोकेशन ठरलं, कशा पद्धतीने उचलायचं हे ठरलं आणि चाकूने भोसकून अखेर satish wagh यांचा मर्डर करण्यात आला. प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन मध्ये पोलिसांना छडा लागत नव्हता की एक्झॅक्टली काय कारण असतील, पण अखेर आता त्याला अटक केल्यानंतर पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पोलिसांनी कळंबमधून उचलून त्याला पुण्यामध्ये आणलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये दोघांमध्ये नक्की कशावरून इश्यूज झाले या गोष्टी बाहेर येतील, पण आधीच्या ज्या आरोपींना या सगळ्या प्रकरणात उचललेलं होतं त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला याबद्दल फारसं माहिती नाहीये, आम्हाला आतिश जाधव यांनी सांगितलं, त्या गोष्टी आम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न केला. अपहरणापासून खुरापर्यंत घडलेला थरार आणि सगळ्यात वाईट म्हणजे ज्यावेळी राज्यभरात बीडच्या सर बीडमधल्या मस्साजोगच्या सरपंचांचं संपूर्ण प्रकरण गाजतंय, त्यांच्या सुद्धा अंगावरती पाठीवरती वळ होते, एक ते दीड लिटर रक्त साकळलं होतं. पुण्यात सुद्धा ज्यावेळी हा मर्डर झाला त्यावेळी सुद्धा अपहरण आणि मर्डर अशाच पद्धतीने पूर्ण होता. आता अर्थात सत्तर ते बहात्तर चाकूने भोसकून वार केल्यानंतर संबंधित व्यक्तीने जीव सोडला, पण यामध्ये राजकीय काही लागेबंदे आहेत का आणि पॉलिटिकल वैमनस्य यातून काहीतरी आहे का, या सगळ्या गोष्टींचा शोध लावायचा आता पोलीस प्रयत्न करतायत. आतापर्यंत नऊ डिसेंबर पासूनची क्रोनॉलॉजी अखेर पंचवीस डिसेंबर पर्यंत येऊन पोहोचली. चोवीसच्या संध्याकाळी पोलिसांनी त्याला तिथून उचललेलं आहे, पण यामध्ये नक्की काय घडतंय हे पाहण्या येणारा काळ महत्वाचं ठरणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने तपास पुढे आलाय त्यामध्ये पोलिसांनी मात्र अजून कोणतीही गोष्ट रिव्हील केलेली नाहीये. ती का नाही केली याबद्दल हे पोलिसांना प्रश्न विचारणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार ओबे, पुण्यावरून Mumbai Tak.